Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. भीषण पाणी टंचाई आणि भूगर्भातील खालावलेली पाण्याची पातळी या संकटावर मात करण्यासाठी पावसाळ्याच्या पाण्याचे साठवण घरोघरी करणं काळाची गरज आहे, असं अरुणदादा बेल्हेकर युवा राष्ट्रनिर्माण संस्थेचे अध्यक्ष शैलेंद्र बेल्हेकर यांनी सांगितलं आहे. अरुणदादा बेल्हेकर युवा राष्ट्रनिर्माण संस्था आणि Shankarrao Ursal College of Pharmaceutical Science and Research Centre Kharadi यांच्या संयुक्त विद्यमानं पावसाचं पाणी साठवण अभियान राबवण्यात आलंय. यावेळी बेल्हेकर बोलत होते. प्राचार्य डॉक्टर अशोक भोसले, राष्ट्रीय सेवा योजनेचे समन्वयक नितीन नेहरकर, किरण घुले, सविता औटी, मनोज जोगराणा, जयश्री तांबोळे, विक्रमवीर, सुदेश काशीद यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बेल्हेकर पुढे म्हणाले, घरावरील छतावर, इमारतीच्या टेरेसवर पडणाऱ्या पावसाचं पाणी थेट मलवाहिन्या, गटारे, ओढ्या नाल्याच्या प्रवाहात वाहून जातं. जमिनीत पावसाचं पाणी मुरतच नाही, म्हणून शोषखड्डे, कोरड्या कूपनलिका, छोटी तळी अथवा टाक्यांच्या मध्ये हे पावसाचे पाणी साठवण्याचे प्रकल्प उभारणं आवश्यक आहे. भूगर्भातील पाण्याची पातळी वाढवण्याचे पावसाचं पाणी साठवण्याचे अभियान घरोघरी पोहोचवणं, पाणी अडवा, पाणी जिरवा आणि भीषण पाणी टंचाई दूर करा हा संदेश देणं काळाची गरज आहे.
सध्या आपण पाहतो, उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि पाण्याची तीव्र टंचाई, भीषण पाणी टंचाईचा सामोरा आपल्याला सगळ्यांना जावं लागत आहे. भूगर्भातील पाण्याची पातळी अत्यंत खालावलेली आहे. अगदी 500 फुटापर्यंत जरी बोरवेल्स म्हणजे कूपनलिका आपण जर घेतल्या तरी पण 500 फुटापर्यंत सुद्धा भूगर्भामध्ये पाण्याची पातळी खालावल्यामुळे कूपनलिकेला पाणी त्या ठिकाणी लागत नाही आणि परिणामी जी तीव्र पाणी टंचाई आहे, भीषण पाणी टंचाई आहे, ही दिवसेंदिवस भयंकर होत चाललेली आहे. सोन्याच्या दराने येणाऱ्या काळामध्ये माणसाला पाणी खरेदी करावं लागल असं बोललं तर वावगं ठरणार नाही, हे या निमित्ताने मला खऱ्या अर्थाने सांगायचं आहे. म्हणून आम्ही पावसाचे पाणी साठवण म्हणजे रेन वॉटर हार्वेस्टिंग हा उपक्रम राबवण्याचं ठरवलं आणि ह्या उपक्रमाअंतर्गत जनजागृती मोहीम हाती घेतली, जेणेकरून जो भरपूर प्रमाणामध्ये, मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतो आणि आपल्या प्रत्येकाच्या घरावरती, बंगल्याच्या छतावरती, गच्चीवरती, टेरेसवरती जे पाणी साठतं आणि जे पाणी त्या छतावरून, टेरेसवरून ज्यावेळी खाली त्याचा फ्लोमध्ये वाहतं, थेट रस्त्यावरती पडतं, अंगणामध्ये पडतं आणि अंगणामध्ये सुद्धा कॉन्क्रीट असल्यामुळे, फरशी असल्यामुळे, रस्त्यावर डांबरीकरण असल्यामुळे हे सर्व पाणी गटारांमधून, मलवाहिन्यांमधून, ड्रेनेज लाईनच्या वाटे थेट ओढ्या नाल्यांमधून वाहत नदीमध्ये जाते. प्रत्यक्षात जमिनीमध्ये हे पाणी मुरत नाही आणि जोपर्यंत हे पाणी जमिनीमध्ये मुरत नाही तोपर्यंत जमिनीच्या भूगर्भातली पाण्याची पातळी वाढत नाही. परिणामी कूपनलिका कोरड्या राहतात, पाण्याची व्यवस्था होत नाही. म्हणून प्रत्येकाने आपल्या घराच्या भोवती, बंगल्याच्या भोवती मोठमोठे जे गृह प्रकल्प आपण ज्यांना सोसायट्या म्हणतो, या ठिकाणी शाळा महाविद्यालयाच्या कडेला रेन वॉटर हार्वेस्टिंग, पावसाचे पाणी साठवण करणे अत्यंत गरजेचे आहे. त्यासाठी आपण शोष खड्डे, पाण्याच्या टाक्या अथवा कोरड्या कूपनलिकेचा वापर करू शकतो आणि पावसाचे पाणी वाया न जाता या शोष खड्ड्यांमध्ये, या टाक्यांमध्ये, या कूपनलिकेमध्ये आपण पाणी अडवा आणि पाणी जिरवा अशा पद्धतीने त्या ठिकाणी पाणी जमिनीमध्ये मुरवलं तर पाण्याची पातळी वाढेल आणि आपण जी भीषण पाणी टंचाईला आपण सगळेजण सामोरं जात आहे, आपल्याला पाण्याची त्या ठिकाणी कमतरता भासणार नाही, पाण्याची सोय होईल. म्हणून घरोघरी रेन वॉटर हार्वेस्टिंग म्हणजे पावसाच्या पाण्याची साठवण प्रत्येक नागरिकांनी करणं ही काळाची गरज आहे. हे राष्ट्रीय कर्तव्य मानूनच आपण पाणी अडवा आणि पाणी जिरवा हा उपक्रम घरोघरी राबवण्यासाठी आम्ही अरुणदादा बेल्हेकर युवा राष्ट्र निर्माण संस्था आणि Shankarrao Udsal college of pharmaceutical sciences आणि रिसर्च सेंटर खराडी यांच्या वतीने हा उपक्रम घरोघरी जाऊन सोसायट्यांमधून राबवण्याचं अभियान या ठिकाणी सुरू केलेलं आहे. हेच या निमित्ताने मला आपल्याशी संवाद साधताना सांगायचं आहे. आमचा आवाज, आमचं अभियान, आमची जनजागृती सर्वसामान्य घरापर्यंत, नागरिकापर्यंत पोहोचवताल आणि आम्हाला आपण या चॅनलच्या माध्यमातून बोलण्याची संधी दिली. या उपक्रमाला घरोघरी राबवण्यासाठी आपल्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी मोलाचं सहकार्य होणार आहे. आपल्या चॅनलचे सुद्धा मी धन्यवाद मानतो. रामचंद्र कुंभार सर, आपलं सुद्धा मी धन्यवाद मानतो. धन्यवाद.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी रामचंद्र कुंभार, हडपसर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.